नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, कमोडिटी मार्केटच्या अकराव्या पार्टमध्ये तुमचं मी MUKUND KHANORE हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्हाला पण वाटत असेल तुमची स्टॉक मार्केटमध्ये जशी आर्थिक प्रगती झाली तशी कमोडिटी मार्केटमध्ये पण आर्थिक प्रगती व्हावी, तर जे तुम्हाला नंबर दिले त्या नंबर्सवरती कॉल करा आणि आपलं कमोडिटी मार्केटचा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स जो आहे तो मित्रांनो ऑनलाईन आणि ऑफलाईन तो जॉईन करा आणि आपली कमोडिटी मार्केटमध्ये ही आर्थिक प्रगती करा. आता मित्रांनो, एक आज आपण विषयावरती बोलणार आहेत. मित्रांनो, जेव्हा आपण आजारी पडतो, आता कधीतरी तुम्ही आजारी पडले असेल, सगळेच जण आजारी कधी ना कधी पडतातच. तर आजारी पडल्यानंतर आपल्याला समजा ताप वगैरे आला किंवा खूप जास्त थंडी ताप आला वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, तर आपण मेडिकलमधनं औषध घेणं हे जास्त चांगली गोष्ट आहे का डॉक्टरकडे जाऊन औषध घेणं ही जास्त चांगली गोष्ट आहे? हे तुम्हीच मला उत्तर द्या. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की उत्तर द्या मला, मी ते कमेंट बॉक्स नक्कीच वाचेल सगळ्यांचे उत्तरं. मित्रांनो, मला असं वाटतं की डॉक्टरकडे जाणं हे कधी पण चांगली गोष्ट असणार आहे, कारण की मित्रांनो डॉक्टर हा जो असतो त्याला खूप मोठा एक्सपिरियन्स असतो आणि त्याला सर्व गोष्टी माहिती असतात आणि तो प्रॉपर तुमच्या जे आजारी तुम्ही पडले असतात त्याच्यावरती प्रॉपर तो ट्रीटमेंट करतो आणि नाईंटी फाय पर्सेंट असतात जी लोकं ती बरी पण होतात. मित्रांनो मित्रांनो आज भरपूर सारे ट्रेडर्स असतात किंवा इन्व्हेस्टर असतात, ते काय करतात, स्टॉक मार्केटमध्ये किंवा कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड करतात. लॉस झाला की यूट्यूबवरती सर्च करत असतात कुठले कुठले टेक्निकल अनालिसिस हे ते कशामध्ये प्रॉफिट होईल, हे होईल, ते होईल. मित्रांनो, जसं आपण आजारी पडल्यानंतर मेडिकलमध्ये कुठली पण गोळी घेणे ती खतरनाक जशी गोष्ट आहे मित्रांनो, कारण की ती हेल्थवरती डायरेक्टली गोष्ट जाते. तसंच मित्रांनो, जरा कोणी कुठलीही व्यक्ती असून दे, ती व्यक्ती जर commodity market असून दे किंवा इक्विटी मार्केट असून दे, लॉस झाल्यानंतर जर यूट्यूबवरती सर्च करत असतील कुठली ही थेरीने प्रॉफिट होतोय का ती थेरीने प्रॉफिट होतोय, तर ते तुमचं वेल्थ पूर्णच्या पूर्ण नुकसान अजून करू शकते. मित्रांनो, वेल्थ पूर्ण झिरो पण करू शकते, कारण की यूट्यूबमध्ये सर्च करून तुम्ही काही पुढे मिळवू शकत नाही. आणि असे भरपूर आमच्याकडे स्टुडंट आलेले होते ज्यांनी पन्नास पन्नास लाख एक एक कोटी रुपये लॉस केलेला आहे. त्यांना मी विचारलं, बाबा तुमचा हा लॉस कसं काय झाला? तर त्यांनी मला सांगितलं की यूट्यूबमध्ये आम्ही ही थेरी बघितली होती निफ्टीवरती किंवा कमोडिटी मार्केटवरती, सिल्वरवरती, गोल्डवरती, क्रूड ऑइलवरती, आणि ह्या थेरीप्रमाणे आम्ही ट्रेड करायला गेलो आणि लॉस अधिकाधिक वाढत गेला. एक व्यक्तीने तर मला सांगितलं की मी गोल्डवरती ट्रेड केला होता आणि ती गोल्डची पोझिशन मी सहा महिने होल्ड ठेवली होती, कारण कुठल्या तरी त्याला त्यांनी यूट्यूबमध्येच एक सर्च व्हिडिओ केली होती आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही रोल ओव्हर अशा पद्धतीने करा आणि गोल्ड कमीत कमी तुमच्या याला म्हणजे अकाउंटमध्ये ट्रेडिंग अकाउंटमध्ये सहा महिने तुम्ही पोझिशन ठेवा. आणि त्या सहा महिन्यामध्ये गोल्डमध्ये मित्रांनो त्या पो पोझिशन त्यांनी शॉर्ट बनवलेली होती. सिक्स्टी टू थाउजंडला शॉर्ट पोझिशन बनवली होती आणि चौऱ्याहत्तर हजारला ते एक्झिट झाले. म्हणजे किती मोठा लॉस झाला असेल विचार करा, आणि कितीतरी लॉट होते त्यांचे. तर मित्रांनो असं आपण मला असं वाटतं असं आपण नाही केलं पाहिजे. आपण जसं आपल्या मुलांना प्रॉपर शाळेत पाठवतो की ठीक आहे काय तुम्ही यूट्यूबवरती शिकवायला त्यांना पाठवतात की बाबा तू शिकत बस ह्याच्यावरती, नाही पाठवत. कोरोना काळामध्ये आपण झूम मीटिंग घ्यायचो कारण की आपण बाहेर पडू शकत नव्हतो. तसंच मित्रांनो जर तुम्ही आपल्या प्रॉपर क्लासमध्ये आलात, प्रॉपर तुम्ही क्लासमध्ये येऊन नॉलेज घेतलं, आपले स्वतःचे क्लासेस असतात मित्रांनो, माझे स्वतःचे क्लासेस असतात, दादर असून दे, ठाणे असून दे, पुणे असून दे, कोल्हापूर असून दे, औरंगाबाद असून दे, नाशिक असून दे, सगळीकडे आपले क्लासेस होतात ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. तसं क्लासेसला येऊन मित्रांनो प्रॉपर तुम्ही शिकू शकतात. तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील तुम्ही विचारू शकतात, किंवा तुमच्या चेहऱ्याकडे बघून मला कळतं की तुम्हाला काय कळलंय की नाही कळलेलं आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारू शकता, तुम्ही उत्तर देऊ नाही शकले तर मी पुन्हा तुम्हाला सांगू शकतो की बाबा ह्याचं उत्तर हे आहे. तसंच मित्रांनो जर तुम्हाला प्रॉपर नॉलेज घेऊन जर प्रॉपर आपल्याला पुढे जायचं असेल तर मित्रांनो मेडिकलमधनं औषधं घेणं टाळा आणि प्रॉपर डॉक्टरकडे जावा. म्हणजे जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये असून दे किंवा मग तुम्हाला कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंगमध्ये तुम्हाला जर पैसे कमवायचे असेल आणि आपली वेल्थ बनवायची असेल आणि आर्थिक प्रगती करे करायची असेल तर मित्रांनो तर परफेक्ट माणसाकडे जावा जो आपलं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालवतो आणि परफेक्टली तुम्हाला व्यवस्थित ट्रेनिंग देतो. मित्रांनो भले मी नसेल कोणी दुसरा पण असेल तर तुम्ही पर परफेक्ट माणसाकडे जावा, ना की यूट्यूब सर्च करत बसा. आणि तुम्ही प्रॉपर नॉलेज घेऊन मित्रांनो प्रॉपर त्याच्याकडनं माहिती घेऊन प्रॉपर सर्व गोष्टी समजून घेऊनच मग stock market किंवा कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेडिंगसाठी उतरा. तर तुम्ही मित्रांनो एक चांगली तुमची आर्थिक प्रगती आणि एक चांगली वेल्थ बनवू शकतात मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला एक प्रॉपर तुमचा एक गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. प्रॉपर गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे आणि यूट्यूबमध्ये अशा गोष्टी मिळणं खूप कठीण आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला पुन्हा मला वारंवार सांगतो की प्रॉपर नॉलेज घ्या, stock market असून घ्या किंवा commodity market असून द्या. तुम्हाला जर आमच्या थ्रू मित्रांनो कमोडिटी मार्केटचा क्लास जॉईन करायचा असेल किंवा इक्विटी मार्केटचा क्लास जॉईन करायचा असेल तर खालचे खाली जे तुम्हाला नंबर दिले त्या नंबर्सवरती कॉल करा आणि इक्विटी मार्केट किंवा कमोडिटी मार्केटचा क्लास जॉईन करा. मित्रांनो सुरुवातीला मित्रांनो जेव्हा आपण गाडी चालवतो तेव्हा फर्स्ट गिअरवरती टाकतो, नंतर सेकंड गिअरवरती टाकतो, त्याची फोर्थ गिअरवरती टाकतो, नंतर फिफ्थ गिअरवरती टाकतो. आणि सुरुवातीला मित्रांनो आपण मोस्टली गाडी जी आहे डायरेक्ट मोठ्या हायवेवरती नेत नाही, छोटे छोटे जे खाली रोड असतात मित्रांनो तिकडे आपण गाडी नेतो. तसंच मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला कमी अमा कमी अमाऊंटमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करायची आहे. म्हणजे लॉस जर झाला तर कमी अमाऊंट लॉस होईल, दोन हजार तीन हजारचा लॉस होईल, प्रॉफिट पण दोन हजार तीन हजारचाच काढायचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला प्रॉपर नॉलेज मिळेल, जेव्हा प्रॉपर तुम्हाला सर्व समजेल की बाबा हा आता मी ही गोष्ट करू शकतो किंवा करू शकते, तेव्हा तुम्ही सत्तर ऐंशी नव्वद शंभरच्या स्पीडनी पण जाऊ शकता, म्हणजे एक मोठ्या हायवेवरती पण तुम्ही जाऊ शकता.
कारण की तेव्हा मित्रांनो तुम्हाला प्रॉपर नॉलेज आलेलं असतं, प्रॉपर गाडी चालवायची माहिती आलेली असते. तसंच मित्रांनो stock market किंवा कमोडिटी मार्केटमध्ये तेव्हा तुम्ही पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पन्नास लाख, एक करोड पण इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता, कारण की तुम्हाला प्रॉपर माहिती झालेली असते आणि प्रॉपर तुम्हाला नॉलेज मिळालेलं असतं. म्हणून मित्रांनो तुम्ही पैसे पण चांगले कमवू शकता त्यावेळेस. पण सुरुवातीला जे आहे मित्रांनो छोट्या मोठ्या अमाऊंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि छोटी छोटी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करा आणि त्यानंतर एक चांगली वेल्थ बनवा. भले दोन हजार पाच हजार प्रॉफिट झाला तरी पण चांगली गोष्ट आहे मित्रांनो. दोन हजार पाच हजार पण आज आजच्या कंडिशनमध्ये भरपूर लोकं बोलतात कमी अमाऊंट आहे, पण मला असं वाटतं दोन हजार पाच हजार रुपयेमध्ये पण जर आपण इंट्राडेमध्ये प्रॉफिट करत असू तर खरंच ही एक चांगली अमाऊंट आहे. एक मिडल क्लास सामान्य व्यक्तीसाठी तरी मित्रांनो ही एक मोठी अमाऊंट आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ, कारण माझं एकच स्वप्न आणि एकच ध्यास आहे. जसं मी stock market आणि कमोडिटी मार्केटमध्ये आर्थिक प्रगती केली तसं तुमची पण मला stock market आणि कमोडिटी मार्केटमध्ये आर्थिक प्रगती करायची. धन्यवाद.